सकाळपासून पावसाची रिमझिम सुरूच आहे आणि मी बनवलेत मस्त अशी गरमागरम नाचणीची थालीपीठं. शरीरासाठी खूपच पौष्टिक असणारी आणि भरपूर प्रमाणात कॅल्शियम असणारी नाचणीची थालीपीठं खूप मऊ झालेत पहा, एकदम खमंग खुसखुशीत आणि म्हातारी माणसेसुद्धा आरामशीर खातील एवढी मऊ झालेत. कशी बनवलेत व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. यासाठी सगळ्यात अगोदर मी वाटण बनवून घेते आणि थालीपीठ म्हटलं की जरासं झणझणीत असलं ना बरं वाटतं, त्यामुळे हिरव्या मिरच्या जरा जास्तच घेतलेत. तरीही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. एक चमचाभर जिरे घातले आणि त्यानंतर एक चमचा ओवा घातला. भरपूर लसूण घालायचा आहे म्हणजे याचा खमंगपणा आणखीनच वाढतो. आता हे बारीक वाटून घ्यायचे. आवश्यकता भासली तर थोडंसं एक चमचाभर पाणी घालून वाटलं तरी चालेल. आता यासाठी लागणार आहे आपणाला एक वाटीभर नाचणीचं पीठ. हे पीठ मी घरी तयार केलेलं आहे. नाचणी बाजारातून आणून छोटी जी गिरणी असते त्यावरती बारीक अशी दळून घ्यायची किंवा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक अशी वाटून घ्या. त्यानंतर त्यामध्ये एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं. ह्याला मऊ आणि खुसखुशीतपणा येण्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. हळद घालायची आणि त्यानंतर भरपूर असा एक मोठी प्लेटभर चिरलेला कांदा घालायचा. कांदा बघा एकदम बारीक असा चिरून घेतलाय. कांद्यामुळे ना याला मऊपणा येतो, त्यामुळे कांदा घालायला अजिबात विसरायचं नाही. एक प्लेट भरून मी चिरलेली कोथिंबीर घातली आणि मग असे जे वाटण बनवलं होतं मिरची, ओवा, जिरे, लसूण यांचं ते वाटण यामध्ये घालायचे. या अगोदरसुद्धा थालीपीठ बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत. पाहिले नसतील तर नक्की पहा, त्या रेसिपीसुद्धा तुम्हाला खूप आवडतील. चवीनुसार मीठ घालायचे. थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सकाळी सकाळी एवढी कडकडून भूक लागते ना, मग अशी गरम गरम थालीपीठे नाश्त्याला असली ना खूप बरं वाटतं. सकाळचा नाश्ता ना नेहमी पौष्टिकच असावा आणि नाचणीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे. याचे सांगेल तेवढे फायदे कमीच आहेत. नाचणीमध्ये भरपूर असे गुणधर्म असतात, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. त्यानंतर वजन जर वाढलेलं असेल जास्त, अधूनमधून नाचणीचे पदार्थ खाल्ले ना वजनसुद्धा कमी व्हायला मदत होते. त्यानंतर साखरेचे पेशंट, शुगर पेशंट बघा, त्यांनासुद्धा सांगितलं जातं की नाचणी सत्व घ्या किंवा नाचणीचे पदार्थ खावा. मग अधूनमधून असे नाचणीचे थालीपीठ, आंबोळी किंवा नाचणीची भाकरी असे वेगवेगळे प्रकार खाल्ले पाहिजेत अधूनमधून. अजून एक खूप पौष्टिक महत्त्वाचा घटक यामध्ये मी वापरणार आहे, पण अगोदर पीठ मळून घेते आणि मळताना थोडं थोडंसं पाणी घालून जर असं घट्टसर मळायचं आहे. आपण भाकरी बनवायला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवा. जास्त जर पातळ झालं तर थालीपीठं व्यवस्थित थापता येत नाहीत आणि वातट होतात, त्यामुळे पीठ मळताना काळजीपूर्वक मळायचे आणि अगदी थोडंसं एक चमचाभर तेल यामध्ये घालायचं. छान असा घट्टसर पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर महत्त्वाचा घटक मगाशी मी म्हटलं होतं तर पांढरे तीळ वरून लावण्यासाठी घेतलेत. पीठ मळून झाल्यानंतर एक 5 मिनटं चांगलं हे भिजून दिलं आणि नंतर आता मी थालीपीठं बनवायला घेते. छोटासा गोळा घ्यायचा आहे, आपणाला जेवढं मोठं किंवा लहान थालीपीठ हवं असेल त्या आकारानुसार. आणि हातावरती थोडासा चपटा करून घेऊन याला तीळ लावायचे. तीळ लावताना बघा असं थोडेसे तीळ पसरून ताटामध्ये त्यावरती गोळा ठेवायचा आणि दोन्ही साईडने तीळ लावून घ्यायचे. असं जर करायचं नसेल तर पीठ मळताना त्यामध्ये तीळ घातले तरीही चालेल. एखादा सुती कॉटनचा रुमाल किंवा असं कापड घ्या, ओलं करून घ्यायचे ते. पोळपाटावरती रुमाल पसरवून पुन्हा यावरती पाणी शिंपडायचे. म्हणजे आपण जेव्हा थालीपीठ थापतो ते व्यवस्थित थापलं पण जातं आणि तव्यामध्ये टाकल्यानंतर पटकन निघतंसुद्धा. पाठीमागच्या रेसिपीला मला कमेंट आल्या होत्या, थालीपीठ थापून झाल्यानंतर जेव्हा तव्यामध्ये आपण ते पालथं टाकतो तेव्हा कपड्यासकट ते असं उचललं जातं, म्हणजे व्यवस्थित ते तव्यावरती पडत पण नाही आणि कपड्याला चिटकून राहतं. तर अशा वेळेला काय करायचं हे सुद्धा आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हाताला जर चिटकत असेल तर अधूनमधून थोडंसं तेल लावायचं हाताला. आता एका साईडला मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि थालीपीठ थापून घेताना बघा असे बोटाचे ठसे दिसत आहेत, ते दिसू नयेत यासाठी काय करायचं, असं तळव्याने थापायचं, म्हणजे एकदम गोल गरगरीत पण होतं आणि बोटाचे ठसे पण उमटत नाहीत. काय होतं की भाजून घेताना ते ठसे तसेच उमटले जातात आणि तिथे कच्चं पीठ राहिल्यासारखं दिसतं, व्यवस्थित भाजलं जात नाही. त्यामुळे तळव्याने थोडंसं असं थापून घ्यायचं. मध्ये एक छिद्र पाडलेलं आहे. तव्यावरती टाकताना अलगद कपडा उचलून पालथा टाकायचा. बघा अजिबात इथे कपड्याला चिकटलेलं नाहीये, त्यामुळे मी अगोदरच सांगितलं होतं की कपड्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि कापड ओलं करूनच घ्यायचं घेताना. तरीही कपड्याला थालीपीठ चिकटलं तर काय करायचं हे सुद्धा पुढे पाहालच तुम्ही. साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि यावरती झाकण ठेवायचे. एक 2-3 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे.
आणि पलटी करून घेऊन भाजून घ्यायचं आहे खालच्या साईडने सुद्धा. पुन्हा यावरती थोडंसं तेल पसरवून झाकण ठेवते. यामुळे थालीपीठ पटकन चांगलं वाफललं जातं, म्हणजे भाजून तयार होतं आणि खुसखुशीतपणा येतो याला. अधूनमधून असं पलटी करत हे दोन्ही साईडने चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता दुसरं थालीपीठ मी बनवून घेतलेलं आहे आणि तव्यावरती टाकताना बघा पालथं टाकायचं आहे. आता कपड्याला जर थालीपीठ चिकटलं तर काय करायचं, वरून थोडंसं पाणी, आता इथे काही चिकटलेलं नाही आहे पण तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा यावरती मी कापड टाकते आणि जर चिकटलं तर वरून थोडंसं थंड पाणी असं शिंपडायचं. अलगद कपडा निघतो, अजिबात चिकटलं जात नाही. एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनतीचं काम आहे. तुम्हाला छोटीशी विनंती आहे, रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. तर हे थालीपीठसुद्धा मी दोन्ही साईडने चांगलं व्यवस्थित भाजून घेते. आणि अजून एक सांगायचं राहिलं, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर एकदम मस्त अशी गरमागरम नाचणीची खमंग खुसखुशीत अशी थालीपीठ आपली तयार झालेली आहेत. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.